देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन ग्रामीण भागात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. panhala तालुक्यातील कोडोली आणि परिसरातील शासकीय कार्यालयांसह विविध संस्था आणि शाळा महाविद्यालयांमध्ये ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन panhala तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा झाला. panhala तालुक्यातील कोडोली ग्रामपंचायतीच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक बापूसो संगपाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सरपंच स्वाती हराळे, उपसरपंच माधव पाटील, ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. कोडोलीच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली. त्याचबरोबर panhala तालुक्यातील बहिरेवाडी इथं झालेल्या ग्रामसभेमध्ये गावचा सार्वजनिक गणेशोत्सव डॉल्बी मुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला. जे गणेश मंडळ डॉल्बी मुक्त गणेशोत्सव साजरा करेल त्यांच्यासाठी बक्षीस योजना राबवणार असल्याचं माजी सरपंच रवींद्र जाधव यांनी सांगितलं. तर सरपंच प्रमिला जाधव यांच्या हस्ते नागरिकांना ओला आणि सुका कचरा वेगळा करणाऱ्या कचरा कुंड्या देण्यात आल्या. पुष्पसेन जाधव सरनाईक यांच्या वतीनं वृक्षांचं वाटप करण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या वतीनं गावात 19 ठिकाणी CCTV कॅमेरे बसवणार असल्याचं सांगण्यात आलं. या ग्रामसभेला ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.